मित्र हो, आज दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी कंधार येथे आपली मातृसंस्था भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने तथागत भगवान बुद्धांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी बुद्ध पौर्णिमा तथा जयंती साजरी होत आहे. या समयी सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण आकृती पुतळ्याला अध्यक्ष विलास कांबळे यांनी पुष्पहार अर्पण केला व उपस्थितांना त्यांनी त्रिशरणासह पंचशील दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एन एन कांबळे सर आणि आभार प्रसेनजित यांनी मानले. या समयी उपस्थितांना धम्मोपदेश उपासक आर एन गायकवाड सरांनी दिले.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व बंधू भगिनी, बालक बालिका, तथागत भगवान बुद्धाचा हा जो शांतीचा धम्म आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकोणीसशे छप्पन साली देऊन आपल्यावर फार मोठे उपकार केलेले आहेत आणि त्या उपकाराची जाण ठेवून बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचं काटेकोरपणे पालन करावं अशी मी आपल्याला या ठिकाणी प्रथम विनंती करतो. तथागत भगवान गौतम बुद्धाच्या जन्माला आज दोन हजार पाचशे अडुसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपण जवळ एकशे ब्याऐंशी देशामध्ये बुद्ध जयंती म्हणजे भगवान बुद्धाचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करत आहेत. एकशे ब्याऐंशी देशामध्ये म्हणजे भगवान बुद्धाच्या धम्माची शांतीची जी तत्त्व आहेत ती खरोखर जगाला आणि मानवाला तारणारी आहेत. जगामध्ये आज आपण बघतो आहोत की सगळीकडे विध्वंस सुरू आहे, त्यामध्ये आपला देशसुद्धा आहे. जवळजवळ अतिशय वाईट अशी स्थिती जगामध्ये आज निर्माण झालेली आहे आणि जर भगवान बुद्धाच्या तत्वांनी जर जग चाललं तर हा जो विध्वंस आहे तो बिलकुल या ठिकाणी संपुष्टात येईल याची मी आपल्याला ग्वाही देतो. भगवान बुद्धांनी ज्या दहा पारमिता सांगितलेल्या आहेत, जे अष्टांगिक मार्ग सांगितलेले आहेत, जे पंचशील मार्ग सांगितलेले आहेत, या मार्गाचं जर आपण पालन केलं तर खरोखरच आपलं जीवन सफल होणार आहे. आपलं कुटुंब, आपला परिसर, आपलं गाव, आपले शेजारी, आपले आप्तेष्ट मित्रमंडळी सगळ्यांचंच या ठिकाणी कल्याण होणार आहे. म्हणून या ठिकाणी भगवान बुद्धांनी सांगितलंय सगळ्यांचं कल्याण हो.
भगवान बुद्धांनी माझ्याच परिवाराचं व्हावं, माझ्या देशाचं व्हावं असं सांगितलेलं नाही. सगळ्या जगाचं कल्याण व्हावं अशा प्रकारचा भगवान बुद्धांनी या ठिकाणी आपल्याला संदेश दिलेला आहे. या अठ्ठावीस बुद्धांनी जे ज्ञान प्राप्त केलेलं आहे ते ज्ञान त्यांनी आपल्याजवळच ठेवलं, ते इतरांना दिलेलं नाही, म्हणून ते आज प्रसिद्धीमध्ये नाही. परंतु भगवान बुद्ध एकोणतीसावे बुद्ध असे होऊन गेले की त्यांनी मानवाच्या कल्याणासाठी ज्या ज्ञानाची प्राप्ती त्यांनी केलेली होती ते ज्ञान त्यांनी सगळ्या जगाला वाटलेलं आहे. आणि म्हणून जगाने भगवान बुद्धाच्या धम्माचा जो मार्ग आहे तो मानव कल्याणाचा मार्ग आहे, म्हणून सगळ्या जगाने आज तो स्वीकारलेला आहे. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.